नमस्कार. तर आज म्हण घेऊया अंगावर काटा येणे. अर्थ अगदी सोपा आहे, खूप भीती वाटणे किंवा थरकाप होणे. आता उदाहरणं सांगते हं. रात्रीची वेळ, त्यात दिवे गेलेले, निर्मनुष्य रस्ता आणि त्यातच एक कुत्रं जोरात ओरडायला लागलं. परंतु शेजारच्या गल्लीतल्या काकूंना मदत हवी होती म्हणून मी जात होते, परंतु भीतीने अंगावर काटा आला बुवा. दुसरं उदाहरण सांगते. मला ना शेतात काम करायची खूप आवड आहे. मग काय, पावसाळ्याचे दिवस, आजोबांनी मला बोलवलं शेतात काम करायला. परंतु काम करत असताना सळसळत जवळून जाणाऱ्या एका सापाला पाहिलं आणि अंगावर काटा आला. उदाहरणं आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.